साताऱ्यात एका मातेने एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिलाय. यामध्ये 3 गोंडस मुली आणि एका चिमुकल्या मुलाचा समावेश आहे. आश्चर्याची बाब म्हणजे याच मातेने तब्बल 5 वर्षांपूर्वी एकाच वेळी 3 बाळांना जन्म दिला होता. अशातच आता 4 बाळांना जन्म दिल्याने आता या मातेच्या खुशीत 7 लेकरं वाढतायत. सर्वांचंच लक्ष वेधून घेतलेली ही डिलिव्हरी सातारा जिल्हा रुग्णालयात झालीय. कोरेगाव येथील माहेरी आलेल्या काजल विकास खाकुर्डिया असं या 27 वर्षीय मातेचं नाव आहे. आई आणि सगळी बाळं देखील अगदी ठणठणीत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या यशस्वी डिलिव्हरीसाठी doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय पथकाने मोठी मेहनत घेतली. एकाच आईच्या पोटी एवढ्या लेकरांचा जन्म आणि तेही सगळे सुखरूप, यामुळे जिल्हा रुग्णालयात खऱ्या अर्थाने आनंद सोहळाच रंगलाय.
माझं नाव काजल आहे.
हं,
आम्ही सासवडला राहते.
हं,
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं,
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सातारा जावा डिलिव्हरीला.
हं, हं,
सातारा जाऊन तुम्ही विचारा.
हं,
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं,
3 पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग 4 बाळ होते त्यात.
हं, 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 हं.
मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पूर आहे.
आता ओके. आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण 7 मधले?
दोन मुलं.
2 मुली 5 पोरगी.
तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजल आहे.
खाली. हं,
मी राहतो सासवडला. तर डिलिव्हरी झाली बायकोची, एक मुलगा आणि 4 मुली झाली. आणि पहिले 3 होते, एक मुलगा आणि 2 मुलं. आता 4 मुलं झाले, म्हणजे टोटल एक पोरगा आणि 3 पोरी टोटल.
हं, हं.
मंडळाला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले जरा, सुविधा बरी आहे इथं चांगली आहे.